नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? आजचा व्हिडिओ संध्याकाळी चार वाजता सुरुवात करते. तर आज आहे मंगळवार. सकाळीच तुम्ही एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानंतरच हा व्हिडिओ कंटिन्यू केला. आता संध्याकाळचे चार वाजलेत, ऑर्डर लिहित बसले होते, थोडा वेळ झोप काढली कारण लाईट नव्हती. व्हिडिओ जायला पण खूप उशीर झाले. मंगळवार असल्यामुळं काल व्हिडिओ जायला पण खूप उशीर झाले आणि जवळजवळ मला वाटते चारला लाईट आली. एक व्हिडिओ गेला, म्हणजे ह्याचा इंडियन मॉम सुनेत्राचा तर नाहीच गेला, लाईफस्टाईलचा गेला, सा सुनेत्रा लाईफस्टाईलचा. आणि त्यानंतर मग पुन्हा लाईट गेली, मग पुन्हा थोडा वेळ थांबले, फोन रिचार्ज केला आणि त्यानंतर मग व्हिडिओ पोस्ट केला. लाईट नसली मंगळवारी इतका प्रॉब्लेम होतो की आता काहीतरी मला आयडिया काढली पाहिजे. लाईट गेली की मंगळवारी खूप त्रास होतोय. रात्रीच फुल चार्जिंग करून ठेवला पाहिजे आणि व्हिडिओ प्राईमला टाकला पाहिजे, म्हणजे असा प्रॉब्लेम मला येणार नाही. तर तुम्हाला माझा कालचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि काय काय दाखवू कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जेव्हा आयडिया द्याल ना तेव्हाच मला समजेल की अजून काय काय व्लॉगमध्ये दाखवलं पाहिजे. मला व्लॉगची खूप जास्त प्रचंड आवड आहे. इंडियन मॉम सुनेत्रा स्वामी सेवा सांगणे हे तर माझं कामच आहे, म्हणजे ते तर मला माझ्या रक्तातच आहे असं म्हटलं तरी चालेल. इतकं मला सेवा उपाय हे सगळं आवडतं, पूजा अर्चना हे सगळं आवडतं. पण ब्लॉग एक माझं पॅशन आहे, म्हणजे माझी सुरुवात झाली होती ना ती ब्लॉगनंच झाली होती. त्यामुळं ब्लॉगमध्ये मला बरंच पुढं जायचं आहे. ब्लॉगिंगमध्ये मला ब्लॉगिंग हे क्षेत्र माझ्या आवडीचं क्षेत्र आहे, म्हणजे अगदी मनापासून मला ब्लॉगिंग करायला आवडतं. त्यामुळे तुम्ही मला सुचवा, मी तसे तसे कंटेंट घेऊन येईन. आता उद्या मी हे सकाळी सगळं रॅक जे आहे मी मागून दाखवते तुम्हाला. खूप जास्त विस्कटलं आहे, म्हणजे त्यात भांडीच नीट मावत नाही आहेत, पण उद्या काही झालं तरी आपण हे सगळं आवरणार आहोत आणि ते आवरताना मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. त्याचप्रमाणे हा आपला फ्रीज, हा फ्रीज पण उद्या क्लीन करायचा आहे. हे बघा, हा फ्रीज पण उद्या क्लीन करायचा आहे. तर हे सगळं करूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे तो तुम्हाला परवा बघायला मिळेल, हा तुम्हाला उद्या बघायला मिळेल व्हिडिओ. तर असंच प्रेम द्या, अशीच साथ असू दे आणि असाच सपोर्ट राहू दे. चला चहा घेऊया आता गरमागरम. चहा मस्त तयार आहे. चहाचा मसाला घरी तयार केलाय, तो घातलाय. चहा मसाल्याची रेसिपी देईन मी लवकर. चटण्या एक दोन प्रकारच्या आणि चहाचा मसाला ह्याची रेसिपी लवकरच येईल चॅनेलला. तर बघा आता चहा असा चहा गाळून घेऊया आणि चहाबरोबर थोडेसे टोस्ट खाणार आहे. पातेलं बहुतेक उलटं धरले, आता चहा सांडतोय. एका हातात मोबाईल असल्यामुळं थोडासा उरलाच, कितीही कमी केला तरी थोडा उरतो. अशी एवढी शंकरपाळे खाणार आहे, एवढेच उरलेत दिवाळीचे शंकरपाळे. त्यानंतर हा चहा आता हे सगळं पुसून घेतलं पाहिजे, लगेचच घेऊया हातासरशी पुसून. मी तेवढ्यासाठी टिश्यू ठेवलेत की आपलं जे किचनचं कापड असतं ना ते वारंवार घाण होऊ नये आणि सारखं सारखं नको ते, म्हणून मी असा टिश्यूज ठेवलाय. आणि हे वॉशेबल आहेत, वॉश करून पुन्हा वापरता येतात. दाखवते तुम्हाला. आता हा वॉश करायचा.
आणि वाळायला घालायचा. तोच डाग पुन्हा एकदा पुसायचा. इथं काही सांडलं असेल तर तेही पुसून घ्यायचं. पुन्हा धुवायचा आणि असा वाळत घालायचा. वाळून जातो. दोन दोन चार वेळा एक वापरता येतो. तर त्याचा असा रोल मिळतो जो मी इथं लावलेला आहे, हे बघा. आणि असे छोटे छोटे चौकोन त्याचे कापता येतात. तर ॲमेझॉनला सर्च करा किचन रोल, तुम्हाला येईल. तर चला आता मी मस्तपैकी चहा शंकरपाळे खाते आणि त्यानंतर या भाज्या निवडून घेते, म्हणजे निवडून ठेवल्या की केल्या जातात. हे बघा, ओवीचं नाव काढलं आणि ओवी शाळेतून आली. ओवीचा अवतार सकाळी कसा असतो आणि संध्याकाळी कसा असतो बघा. ओवी हाय कर. आणि की बेलाचा आनंद बघा, ते बघा ते बघा. ये ग परी पुढं, कशी करते बघा बेला, ते बघा. आली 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 ओवी आली ओवी आली ओवी आली ओवी आली ओवी आली ओवी आली. किती आनंद बघा तिला. ते तोंडात घेते काहीतरी, तिला का आनंद इतका झाला ना की ती तोंडात काही ना काही घेती. हा आली ओवी आली, हा ओवी आली. हो, वाढदिवसाला जायचंय ना.
हम्म. खाली आलं तर.
स्वच्छ आवर, चल तुझ्या वेण्या घाल, बो घालून देते. चला मी भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? आणि आता रात काल शूटिंग केलं त्याच्यावर आत्ताच वेळ झाला, उठून झाला एक तास. आज सहा वाजता उठले, आज पाचला जाग नाही आली कारण रात्री खूप उशिरा झोप लागली. अजून काही आवरलेलं नाही आहे. एक तासभर मेडिटेशन आणि थोडंसं काय माझं जे असतं ते केलं रोजचं. आता काय करणार आहे, बेलाला फिरवायला नेणार आहे. आणि बेलाला नुसतं म्हटलं की नाही चला, की तिची एक्साइटमेंट तुम्हाला दाखवते. आता बघत राहा फक्त. चला बेला, चला चला इकडे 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 इकडे. अरे बेला चला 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 चला. अरे बेला चला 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 चला. अरे चला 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 चला. आहा आहा चला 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 चला. आ आ आ चल चल चल, ये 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 ये, जाऊया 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 जाऊया. ओ जाऊया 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 जाऊया. थांब थांब की अरे पट्टा लावू दे, पट्टा लावू दे. तर मी येते आता बेलाला फिरवून. बघितलं तुम्ही तिची एक्साइटमेंट बघितली ना? ते बघा ते बघा ते बघा. जायचं जायचं सोना, जायचं जायचं माझ्या बाळाला जायचं. आता आम्ही फिरून येतो पंधरा वीस मिनटं मस्त असं आम्ही आता फिरून येतो. आल्यावर तुम्हाला भेटते मी. चला बाय. इथं स्वच्छ मेथी धुवून चिरून घेतलेली आहे. इकडं चहा ठेवलेला आहे आणि आवरलं आता, म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आता कणिक मळून घेऊया. ह्याच्यातच माझ्या नेहमीच्या भांड्यामध्ये थोडीशी मेथी मी ठेवली होती पराठ्यासाठी खास.
आणि
तर आता यामध्ये मेथी घालून घेऊया.
हो हां बघ, मेथी घातली, आलं लसूण पेस्ट. आज माझ्याकडे लसूण नाही आहे त्यामुळं मी रेडीमेड पेस्ट घालते. आलं लसूण पेस्ट खूप छान लागतं आलं लसूण पेस्टनी. त्यानंतर ओवा घालायचा असतो. ओवा पण आहे का नाही काय माहिती, ओवा बघते आता आहे का. ओवा पण नाही आहे माझ्याकडे, काय हरकत नाही. चला यामध्ये तीळ घालायचे, ओवा आणि तीळ, थोडासा ओवा, थोडे तीळ. तीळ खूप छान दिसतात म्हणजे पराठ्यावर आलेले आणि चवीला पण छान लागतात. तर थोडेसे तीळ घालून घेतले. आणि ही माझ्याकडं ओवा पूड, हे बघा, ही ओवा पूड, धनेपूड आणि जिरेपूड अशी मी जेवण झाल्यावर खाते तीच घालते, म्हणजे त्याला ओव्याची टेस्ट बरोबर येईल. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित घालायचं कारण मग आळणी चांगले नाही लागत. तर मीठ घालून घेऊया इथं आपण. आता तिखटपणासाठी मिरची पण घालू शकता, ते तांबडं तिखट पण घालू शकता. मी या ठिकाणी तांबडं तिखट घालणार आहे, आमच्याकडे ते आवडतं. तिखट पूड, आणि हळद घालायची. हे बघा, तिखट पूड छान तिखट झाले पाहिजेत. थोडीशी हळद रंगासाठी आणि हिंग स्वाद आणि पचन दोन्हीसाठी.
बस एवढं घालून आपल्याला हे पराठ्याचं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला भेटते पीठ मळून झाल्यावर. छान असा चहा तयार आहे. आता चहा टोस्ट ओवी आणि मी खाऊन घेणार आहे. ओवीला मी दूध देत नाही कारण ओवीला तुम्हाला काल सांगितलं मी प्रॉब्लेम येतो, दूध पिलं की कफ होतो तिला. तर आता चहा आणि टोस्ट खाऊन घेऊया. हे टोस्ट आहेत आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. तर चला, ही आपली पराठ्याची कणिक मस्त अशी मळून तयार आहे. किती एकजीव आणि छान झाली आहे बघा, कलरही छान आहे. आज दोन्ही वेळेस पराठेच करून खाणार आहे. पराठे दही, पराठे चटणी, पराठे लोणी अशा पद्धतीनं. तर पराठा लाटते मी एक आता, आणि छोटे छोटेच लाटते मी, फार मोठे लाटत नाही कारण दिसायलाही छान दिसतात. थेपले ज्याला म्हणतो किंवा कुणी हे म्हणतं, हा संपूर्ण गुजराती पद्धतीचा आहे. काही लोक म्हणजे अजून त्यात काही ॲड करत असतील, पण माझ्या मते हा गुजराती पद्धतीचा आहे असं मी समजते त्याला. छान लाटून घ्यायचा, अगदी लहान असा. आता उन्हाळा सॉरी हिवाळा आला की नाही की मुळीचे मुळाचे मुळ्याचे पराठे, कोबीचे पराठे, फ्लॉवरचे पराठे, बटाट्याचे पराठे, सगळ्या अगदी रताळ्याचे पराठे, बीटाचे पराठे, सगळे पराठे मी करते. तर मी ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करीनच लवकर लवकर. पातळ असा लाटून घ्यायचा, एकदम जाड नाही ठेवायचा, जाड चांगलं नाही लागत. आणि पीठही जास्त लावायचं नाही, अगदी थोडंसं. आणि वरून लावताना तूप लावायचं. हे बघा, गॅसच पेटवला नाही, व्हिडिओच्या नादात असं काहीतरी होतं, गॅसच पेटवला नाही. आता तवा तापेपर्यंत थांबावं लागेल. तर अशा पद्धतीनं आपला पराठा होतोय. आता बघूया. थोडंसं तूप काढून घेते वाटीत, कारण पराठ्यांना मी पूर्ण तूपच लावणार आहे. आणि डायरेक्ट ह्यातनं लावावं तर मग हे सगळंच खरकट होईल तूप, आपल्याला देवाला वगैरे लागतं. एवढं बास होईल. आत्तापुरतेच करणार आहे पराठे मी, रात्रीचे रात्री करणार आहे. आता पहिला पराठा तर अगदी नीट होणार नाही कारण तवाच तापत ठेवला नव्हता. असा विसर पडतो, विचार डोक्यात असले काहीतरी कामाचे की पुढचं काम काय आहे. अजून खूप कामं व्हायची आहेत कारण. अजून एक पराठा लाटते. थोड्याशा कढायाच्या तुटतात कारण मेथी असते यामध्ये. तुम्ही कुठले कुठले पराठे करता मला नक्की सांगा, म्हणजे त्यातून मी पण आयडिया घेईन की मी करते बघा, कोबीचे करते, फ्लॉवरचे करते, सगळ्या व्हेज मिक्स त्याचे करते. आलू पराठा तर आपला कॉमनच आहे. रताळे, बीट आणि गाजर, कोबी सगळ्याचे पराठे, कारण मुलांच्या पोटात आत्ता या सीझनमध्ये या भाज्या जाणं खूप जास्त गरजेचं असतं, म्हणून सगळे पराठे बनवायचे आपण. मी आत्ता नाश्त्याला दोन दोन आणि डब्याला परीच्या दोन आणि मला दुपारला दोन आणि आखीचे असे बनवून घेणार आहे.
आई, मला दोन नको आहेत पराठे.
ओ मग एक देऊ डब्याला, एक खा आणि एक डब्याला ने.
हा.
हा,
हा.
आता याला आपण तूप लावून घेऊया. तूपच लावायचं, तेल नाही लावायचं. नसेल तूप तर तेल लावलं तरी चालेल, पण तुपानं जो याला खमंगपणा येतो. आणि चांगले ब्राऊन कलरचे भाजून घ्यायचे, करपवायचे नाहीत, पण लाल सोनेरी असे छान असे परतून घ्यायचे. आणि तूप सुद्धा खूप भरपूर लावायचं याला. आता मी ओवीला गरम गरम खायला देणार आहे.
आई, माझ्या मैत्रिणीनं माझ्या इंग्रजीच्या पानावर ग्लू लावला आणि सगळं फाडून टाकलं.
ओ काय गं बाई, ताटली घे, तुला पराठा देते.
ताटली.
गरम गरमच खा म्हणजे तो छान लागतो.
नंतर खाल्लं असतं ना.
नको आत्ताच तूप पराठा आहे बघ मस्तपैकी.
जर
चला आता ओवीचा नाश्ता, आखी आखी उठला की आखीचा नाश्ता
किती वाजता उठणार तू आता?
बघ की आता. हा ओवीचा नाश्ता छानपैकी तयार आहे. कसा दिसतोय पराठा मला नक्की सांगा. पद्धतीनं आता माझं सगळं घरकाम आवरलंय, राहिली आहे फक्त पूजा. वाजलेत सव्वा नऊ, परी जाती अकरा वाजता. आणि तुम्हाला आज माझ्या हातचे हे मेथीचे पराठे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला भरपूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट करा, कमेंटमध्ये काही लिहा, तुम्हाला जे आवडेल ते लिहा, मात्र कमेंट करायला विसरू नका. आणि एक लाईक माझ्यासाठी, जेवढे जण बघत आहात कृपया एक लाईक आता जाता जाता देऊन जावा. लाईक म्हणजे थंबचं बटन नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.